हा, बरोबर.
गावाचं नाव सांगितलं नाही. आणि मग ते सेवा करीत असताना ती पंढरपूरची वारी चालू झाली आणि पंढरपूरची वारी चालू झाल्यानंतर अशी वारी त्यांची नव्हती, रिटर्न पण यायची. मग अशी वारी करत असताना एक दिवस असा झाला का त्यांचं ते गरके मारायचे आणि गरके मारत असताना एक दिवस असा प्रसंग घडला का आपल्या विठ्ठल मंदिराच्या समोर मारवाडी समाजाचं एक कुटुंब राहत होतं. आता तेवढं आताचे बाथरूम जर बघितले, 10-10 लाखाचे बाथरूम आहेत काही लोकांनी.
मुकुंददास महाराज पायदिंडी सोहळा दहाड बुद्रुक, हरिभक्त पारायण दादा महाराज तांबे आणि हरिभक्त पारायण आप्पासाहेब तांबे आणि सीताराम महाराज. तर हे योगी पुरुष किंवा हे संत महंत यांनी जी चालवलेली ही जी गादी किंवा या गादीतनं आपण जर चालवलेला हा परंपरेचा वारसा, या वारसेतून जर आपण आपल्या या पिढीला जर दाखवून दिला तर निश्चित ही चाललेली हा दिंडी सोहळा यांना सुवर्ण महोत्सव किंवा शंभरावी किंवा आपण असलेल्या पिढीतून युगानुयुगे चालत राहील.
तर आज आहोत आपण पारगाव या ठिकाणी. पारगाव या ठिकाणी अशोक महाराज तट्टू यांच्या घरी दिंडी सोहळ्याचं आगमन झालं आहे. तर त्या ठिकाणी काही वारकरी आहेत, आपण त्या वारकरी.
हो, जय हरी रामकृष्ण हरी.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही आळंदी या ठिकाणी दिंडी घेऊन निघालात?
आम्ही गेले 43 वर्षापासून श्री क्षेत्र दहाड बुद्रुक श्री क्षेत्र आळंदी देवाची हा मुकुंददास महाराज पायदिंडी सोहळा घेऊन आळंदीला जात असतो आणि पारगाव या ठिकाणी आमचे आशुभाऊ तट्टू आपल्या मुकुंददास महाराज सेवा मंडळाचे पूर्णपणे नाश्ता भोजनाची व्यवस्था करतात आणि सर्व वारकरी हरिनामाचा आनंद लुटत आळंदीला समाधी सोहळ्याकरता सर्व उत्साही होऊन या ठिकाणी सोहळ्याला जात असतात.
दादा, या दिंडी सोहळ्याचा प्रवास कसा आहे, काय सांगाल?
या दिंडी सोहळ्यामध्ये हरिनामाच्या आनंदामध्ये दिंडी सोहळा हा प्रवास किती होतो आणि काय होतो हा भाविकांना हरिनामामध्ये कळून सुद्धा येत नाही.
प्रवास कुठपासून कुठपर्यंत जातोय याबद्दल काय सांगाल?
आम्ही श्रीक्षेत्र दहाड बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ आमचं गाव आहे. तिथून आम्ही गेली 43 वर्षापासनं श्रीक्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी आमचा मुकुंददास महाराज पायी सोहळा चालत आलेला आहे. जवळ जवळ 275 किलोमीटर आमचा हा प्रवास असतो. आमची वारकऱ्यांना कुठलीही इजा दुखापत होत नाही. सर्व आमचे वारकरी हरिनामाच्या आनंदामध्ये मग्न असतात. सर्व आमचे ज्याचे ज्याचे डिपार्टमेंटनुसार कोणी आचार्य असेल, पताकावर असेल, कळस तुळसवाल्या महिला असतील, सर्व आमचे ज्याचे डिपार्टमेंट भजनी मंडळ असेल, सर्व ज्याचे डिपार्टमेंटचे कामं सगळे व्यवस्थित करतात.
कसं वाटतंय तुम्हाला आता या दिंडी सोहळ्यात?
आता मी गेली 43 वर्षापासून याच्यात असल्यामुळं सगळे भाविक आनंदाने यात आनंदी उत्साहानं सर्व काही आनंद, घरचे कुणालाही आठवण येत नाही. सर्व आणि हरिनामाच्या आनंदामध्ये मग्न असतात. कुठलाही एक रुपयाही खर्च करावा लागत नाही.
दादा नमस्कार, काय नाव?
मी रावसाहेब पाटील तांबे, दाड बुद्रुक.
आता तुम्ही आळंदी या ठिकाणी एकादशी निमित्त दिंडी सोहळा घेऊन निघालात, काय सांगाल?
श्री क्षेत्र आळंदी <clears throat> दाड बुद्रुक ते श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी आम्ही दिंडी नेत असताना सर्व वारकरी आमचे हरिनामाचा आनंद लुटत असतात आणि हरिनामाचा आनंद लुटत असताना ते इतके आनंदी असतात का त्यांना थकवासुद्धा जाणवत नाही. आमच्या दिंडीमध्ये सर्वसाधारण आमच्या गावचं प्राथमिक आरोग्य केंद्र दाड बुद्रुक या ठिकाणून आम्हाला औषध उपचार वगैरे दिले जातात. आमच्या गावचे जेवढे मेडिकल्स आहेत ते सुद्धा आम्हाला औषध उपचार देतात. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आम्ही आमच्या वारकऱ्यांची सगळ्यांची विचारपूस करतो. कोणाचे हातपाय दुखत असेल, कोणाला सर्दी झाली असेल, कोणाला ताप वगैरे आले असेल तर त्यांना त्या पद्धतीच्या गोळ्या देऊन त्यांना नीट केलं जातं. आणि श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी आम्ही सद्गुरू मुकुंददास महाराजांच्या कृपेने कोयना आणि वारकऱ्यांच्या बेसीमधून आम्हाला जो पैसा शिल्लक राहायचा त्या जमिनीत शिलकीतून आम्ही श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी एक 1.5 गुंठा जागा घेऊन तिथं आमचा मठ बांधलेला आहे.
या दिंडी सोहळा नमस्कार, काय सांगाल दिंडी सोहळ्यानिमित्त?
दिंडी सोहळ्यात काय चालताना
एखादा आनंदाचा क्षण.
आनंदाचा क्षण असा आहे का आज मी दिंडीला जात असताना मी पाठीमागं काही दिवसापूर्वी जे समजा अनुभवलं, जे भोगलं, त्या गोष्टीची आठवण होती. आज मला आनंदच होतो, कारण मी गेल्या 17 वर्षापासून मुकुंददास महाराज जे पायरीला हात लावल्यानंतर, त्यांची माळ घातल्यानंतर माझं जे काही जीवनात बदल झाला आहे तो चांगला झाला आहे. त्यांच्या कृपेने माझा सर्व काही व्यवस्थित आहे.
धन्यवाद.
कृष्ण हरी. मी हरिभक्त परायण सचिन महाराज वाघुले, टाकळीभान माझं गाव आहे. गेली 10 वर्षापासून मी या सोहळ्यामध्ये मुकुंददास महाराज पायदिंडी सोहळ्यामध्ये आनंद घेत आहेत. कारण की अनेक दिंड्या मी बघितल्या, भरपूर दिंड्यामध्ये गेलोही, वाजवलंही, गायलं, म्हणलो, कीर्तनं केलीत, पण शिस्त काय असावी, नियम काय असावा हा मात्र मुकुंददास महाराज पायदिंडीमध्ये सोहळ्यामध्येच अनुभवायला मिळतो. 10 वर्षामध्ये मला भरपूर दिंडी कशी असावी हे जर कोणाला बघायचं असलं त्यांनी मुकुंददास महाराजाच्या दिंडीमध्ये यावं. अखंड नामस्मरण, अखंड चिंतन, अखंड भजन. कारण मुकुंददास महाराजांची परंपरा आम्हाला घालून दिली. काकड्याची असेल, भजनाची असेल, हरिपाठाची असेल, ते नियमाप्रमाणे भजन करणं असेल, काकडा आरती असेल, कीर्तन असेल, भजनामध्ये श्लोक असेल, नामचिंतन असेल, वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येकजण कोणी पताका घेत आहे, कोणी त्या ठिकाणी भजन करतं, कोणी विनय टाळ घेतं, कोणी तुळशी घेतं, कळस घेतं. प्रत्येकजण या ठिकाणी आपापली सेवा करतात. या ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी कामचुकारपणा करत नाही. प्रत्येकजण या ठिकाणी सेवा या भावाने या दिंडीमध्ये येतात आणि प्रत्येकजण सेवा या ठिकाणी करतात. पण एक महत्त्वाची बाब अशी आहे की ही दिंडी श्री क्षेत्र दहाड बुद्रुक ते श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी जात असताना जे मध्ये आम्हाला अन्नदान नाश्ता सेवा देणारे ते खरंच इतकं अतिशय प्रेमाने आनंदाने त्या ठिकाणी अन्नदान करतात. कारण की साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा या न्यायाप्रमाणे त्यांना आनंद आहे. काही काहीच्या घरी तर सुना लेकी बाळी त्यांच्या दिवाळीला येत नाही. ज्यावेळेस दिंडी त्यांची घरी येईन मुकुंददास महाराजांची, त्यावेळेस त्यांच्या सुना लेकी घरी येतात आणि दिवाळीचं सण साजरी करतात. कारण साधू संत येती घरा किंवा तुकामने आले घरा आणि तोची दिवाळी दसरा अतिशय आनंदाने पुनश्च एकदा मुकुंददास महाराजांच्या चरणावरती नतमस्तक होऊन यासारखी दिंडी नाही, प्रत्येकाने या दिंडीमध्ये यायला पाहिजे आणि आनंद घ्यायला पाहिजे. रामकृष्ण.